Preview.
Bhandara जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात केसलवाडा पवार येथे विकसित भारत संकल्प यात्रेची गाडी आली असताना अधिकारी गैरहजर होते. तर खासदार सुनील मेंढे अचानक केसलवाडा पवार या गावात पोहोचले तेव्हा तालुका स्तरावरचे बडे अधिकारी गैरहजर होते. यावेळी खासदार सुनील मेंढे यांनी अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. लोकांचे काम करायचे नसेल तर घरी बसा, असा सल्ला देत खासदारांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. गावकऱ्यांनी सुद्धा अधिकारी काहीच काम करत नाही व कामचुकारपणा करतात अशा प्रकारचे गाऱ्हाणे सुद्धा खासदार सुनील मेंढे यांना सांगितले. यावेळी खासदार सुनील मेंढे यांनी संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची सूचना सुद्धा केली आहे.
तुम्हाला काय अधिकार आहेत? काय अडचण आली तर कोण सांगेल इथे? कार्य अधिकार कोण आहे इथे?
लांजेवर आहे.
काय कर त्यांचं कोणती पोस्ट आहे?
विस्तार अधिकारी पंचायत.
कशाचे?
पंचायत
मी आहे.
सगळं तुम्ही असंच खालचे लोक पाठवता का?
पंचायत समिती.
नाही सर, आम्ही आता प्रत्येकांना म्हणजे साहेबांनी डेप्यूट केले आहे सर. आज यांच्या यांना भंडारकर होते सर.
फक्त नाही ना, प्रत्येकाने म्हणजे काय, म्हणजे साहेबांनी म्हणजे काय, कोणत्या साहेबांनी प्रेरित केला आहे आणि त्याने काय झोपायला लागले का ते?
बी डी ओ साहेबांनी म्हणजे ते भंडाऱ्याला साहेब मीटिंग आहे.
बरं, हे काम आहे, हे कोणाचं काम आहे मग? सरकारचं? माझं काम, घरचं काम, माझ्या घरचं काम होतं का की माझ्या घरचं काही आहे?
नाही सर, त्यांचेच आहे तर त्यांनी एक एक अधिकाऱ्याला एक एक दिवस डेप्यूट केला आहे सर त्यांनी. आज भंडारकरजी.
प्रश्न का पाठवत नाही तर तुम्ही झोपा घरी. कशाला तुम्ही येता? तुम्ही येत कशा? म्हणजे तुम्ही इतक्या लाईटली जरा कार्यक्रम घेणार असेल तर कोणाला समजा तुम्ही सी एच ओ आहेत, डॉक्टर सुद्धा नाही त्या गावात लाभ.
तर गावातल्या लोकांना माहिती नाही, काही नाही, काही नाही.
मॅडम, मी तर समजतो तुम्हाला लाभ म्हणजे लोकांचे चेहरे पाहायचे काय त्याचे चेहरे पाहायचे?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.